बातमी आहे पालघर जिल्ह्यात असलेल्या मोखाडा तालुक्यातून. दिनांक 4/1/2024 रोजी पुरुष जातीचे नवजात अर्भक आढळल्याने मोखाडा तालुक्यात एकच खळबळ उडाली आहे. आकाश तानाजी लामगे, वय वर्ष 30, व्यवसाय चालक, राहणार वाशा, तालुका मोखाड, जिल्हा पालघर हे पोशरा बाजूकडून पिंपळपाडा बाजूकडे त्यांच्या ताब्यातील पिकअप घेऊन जात असताना मौजे वखारीचा पाडा गावाच्या शिवारात नदीच्या पात्राजवळ एक अनोळखी पुरुष जातीचे 2 दिवसाचे नवजात अर्भक लाल रंगाच्या छोट्या ब्लँकेटमध्ये गुंडाळलेल्या अवस्थेमध्ये त्यांना दिसले. त्या अर्भकास त्यांनी स्वतः त्या पिकअपमध्ये घेऊन तालुका पोलीस ठाण्यामध्ये धाव घेतली व ते अर्भक पोलिसांच्या ताब्यात दिले. त्यानंतर उपचारासाठी हॉस्पिटलमध्ये दाखल केले आहे. या घटनेविषयी भादवी कलम 317 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रदीप गीते यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक संजय भुसाळ हे या घटनेचा तपास करत असून हे बाळ कोणाचे आहे आणि असे कोण निर्दयी आईबाबा आहेत ज्यांनी पोटच्या गोळ्याला असे फेकून दिलं याचा आता पोलीस शोध घेत आहेत. सदर घटनेविषयी अधिक माहिती कोणाला मिळाल्यास पोलीस ठाण्यामध्ये कळवावी असेही आवाहन पोलीस उपनिरीक्षक संजय भुसाळ यांनी नागरिकांना केले आहे.
हिरवे या जाणाऱ्या रस्त्यावर नदी पात्राजवळ एक लहान बाळ रडताना येथील फिर्यादी होता जो आकाश तानाजी लामगे याला रस्त्याने तो जात होता त्याच्या पिकअपने, त्याच्यावर त्याला आवाज आला म्हणून तो खात्री करण्यासाठी तिथे गेला. तिथे गेला असता ते एक लहान बाळ रडताना त्याला दिसलं. त्यांनी आजूबाजूला चौकशी केली, माहिती घेतली, त्याला कोणी त्याचा त्या बाळाचं कोणी ओळखणार किंवा त्याचा वारस कोणी भेटलं नाही, म्हणून त्यांनी त्या बाळाला उचलून त्याच्या गाडीत टाकून मोखाडा पोलीस स्टेशनला इथं तो घेऊन आला. घेऊन आल्यानंतर आम्हीही त्या बाळाचा वारस किंवा आई त्याची याचा तपास केला. त्यात काही एक भेटलं मिळून आलं नाही, कोणी नातेवाईक मिळालं नाही, ओळखणार कोणी मिळून आलं नाही. म्हणून रीतसर आकाश तानाजी लामगे याची तक्रार घेतलेली आहे आपण आणि त्याप्रमाणे मोखाडा पोलीस स्टेशन 317 प्रमाणे गुन्हा रजिस्टर केलेला आहे. त्यानंतर आम्ही त्या बाळाला लागलीच मोखाडा ग्रामीण रुग्णालय येथे औषधोपचारासाठी आम्ही दाखल केलं. त्यानंतर त्याच्या प्राथमिक उपचार केल्यानंतर तेथील वैद्यकीय अधिकारी यांनी त्याला तात्काळ जव्हार हॉस्पिटल येथे चाइल्ड स्पेशलिस्ट आपलं कुटीर रुग्णालय जव्हार येथे दाखल केलेलं आहे. बाळ आता सुस्थितीत चांगलं आहे, त्याची तब्येत चांगली आहे, परंतु बाळाचं कला ओळखणार कोणी नातेवाईक किंवा जवळचे व्यक्ती किंवा आई त्याची अद्याप मिळून आलेली नाही आहे. पोलीस प्रशासनातर्फे त्याचे शोध घेऊन त्याचे बाळाच्या आईचा शोध घेण्याचा प्रयत्न चालू आहे. त्या शोध घेण्यासाठी आम्ही स्थानिक वार्ता, स्थानिक लोकप्रतिनिधी यांना पण आम्ही माहिती दिली आहे, स्थानिक सोशल मीडियावर आम्ही माहिती दिली आहे.
अशाप्रमाणे हा तपास चालू आहे. यात पोलीस प्रभारी अधिकारी गीते साहेब यांच्या मार्गदर्शनाने सदर गुन्ह्याचा आम्ही तपास करीत आहोत.
संत सावता माळी समाज वधूवर सूचक मंडळ नाशिक, वर्ष 30वे. माळी समाज सर्व पोटशाखेतील वधूवर परिचय भव्य मेळावा रविवार दिनांक 21 जानेवारी 2024 रोजी सकाळी 11 ते 5 या वेळेत माळी मंगल कार्यालय, ट्रॅक्टर सेंटर मागे, द्वारका, नाशिक या ठिकाणी संपन्न होणार आहे. मेळाव्यात डॉक्टर, इंजिनियर, वकील, CA, pharmacy, BCom, MA, graduate, सर्व शिक्षण क्षेत्रातील नोकरी, व्यवसाय व शेतकरी तसेच उत्तर महाराष्ट्र व संपूर्ण राज्यातून वधूवर मोठ्या संख्येने उपस्थित राहणार आहे. मेळाव्याची प्रमुख वैशिष्ट्ये: मेळाव्यासाठी वधूवर नोंदणी फी 500 रुपये फक्त. मेळाव्यासाठी प्रथम वधूवर तसेच घटस्फोटित, विधूर, विधवा यांची नोंदणी केली जाईल. मेळाव्यात अपंगांसाठी मोफत नोंदणी केली जाईल. महत्त्वाची टीप: मेळाव्यात पालकांनी वधूवरांना सोबत आणावे. मेळाव्यात वधूवर पालकांनाच प्रवेश दिला जाईल. या मेळाव्याला मोठ्या संख्येने उपस्थित राहण्याचे आवाहन कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय सौ शोभा मोटकरी, माननीय सौ मंगला जाधव, श्री मीनानाथ सोनवणे, मंडळाचे कार्याध्यक्ष शंकरराव मोटकरी, संत सावतामाळी समाज वधूवर सूचक मंडळ नाशिक यांनी केले आहे. संपर्क क्रमांक 99701832515, 83858601.
आपली बातमी आपल्या हातात.
धन्यवाद.
चॅनल शेअर करा, लाईक करा. Shabdaganga news point channel subscribe करा. आपली बातमी आपल्या हातात.